प्रिय मित्रांनो, आज सोमवार आणि 3 मार्च आणि आजच्या दिवशी आपण शुभवर्तमानात पाहत आहोत की एक मनुष्य येतो, तो येशू पुढे गुडघे टेकतो, येशूला नमस्कार करतो आणि येशूला प्रश्न विचारतो आणि सांगतो आहे की मला सार्वकालिक जीवन मिळावे म्हणून मी काय करावं. म्हणजे बघा, त्यांचे विचारही धार्मिक आहेत. तो गुडघे टेकतो येशू समोर म्हणजे तो किती आध्यात्मिक माणूस आहे आणि तो सांगतो आहे की मला सार्वकालिक जीवन पाहिजे, म्हणजे तो मनुष्य खऱ्या अर्थाने देव माणूस आहे. आणि मग तो येशूला विचारतो की मला सार्वकालिक जीवन मिळावे, पण मी काय करावं. म्हणजे प्रत्येकाने प्रयत्न केले पाहिजेत आणि त्यासाठी त्याने आपल्या क्षेत्रात ज्या काही गोष्टी अपेक्षित आहेत त्या आपण केल्या पाहिजेत. या अनुषंगाने आणि हेतूने तो प्रश्न विचारतो. पण माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, येशू त्याला सांगतो आहे की तू त्या सगळ्या आज्ञा पाळ. आणि तो सांगतो, मी सगळ्या आज्ञा पाळतो लहानपणापासून आणि मी कुणाचं वाईट करत नाही. हो माझ्या प्रिय बंधूंनो, म्हणजे तेही आणखीन चांगला आहे, तो नीतिमान माणूस आहे. आणि तरी सुद्धा माझ्या प्रिय बंधूंनो, तो प्रश्न विचारतो ह्या हेतूने की त्याच्यासमोर जे उद्दिष्ट आहे ते त्याला सफल करता यावे. मग येशू ख्रिस्त त्याला सांगतो, मग तू एक गोष्ट कर, तुझ्याकडे असेल नसेल ते गोरगरिबास देऊन टाक आणि नंतर तू ये आणि माझ्या मागे ये. हो माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, गोरगरिबांना देण्यासाठी त्याच्याकडे पुष्कळ संपत्ती होती आणि त्याला संपत्ती गोरगरिबांना द्यायची नव्हती आणि म्हणून तो येशूच्या मागे जाऊ शकला नाही. ज्या वेळेला आपण शिष्यांकडे पाहतो तेव्हा शिष्याने आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये जेव्हा येशूने बोलावलं तेव्हा आपले आई बाप, आपल्या बोटी किंवा आपले मछवे सगळं टाकून ते येशूच्या मागे गेले. त्यांनी विचार केला नाही की आता आपण खाणार काय, आपलं कुटुंब खाणार काय, परंतु त्याने असाच विचार केला की येशू आपल्याला काहीतरी चांगलं असं देत राहील आणि म्हणून ते गेले. आणि हा माणूस मात्र आपल्याकडची असलेली संपत्ती द्यायला तयार नाही म्हणून तो निघून गेला. हो माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, प्रत्येकाला पैसा हा अत्यंत महत्त्वाचा वाटतो, परंतु पैसा माणसाला तारण देऊ शकत नाही, कारण पैशाची हाव ही खूप फार फार वाईट आहे आणि त्यामुळे मनुष्य बिघडतो, स्वार्थी बनतो, तो जगाचा विचार करत नाही. आम्ही सगळेही देवाची लेकरं आहोत हे तत्व त्याला पटत नाही. आणि म्हणून माझ्या प्रिय बंधूंनो, एका विशिष्ट विचारसरणीच्या पलीकडे तो जाऊ इच्छित नाही आणि त्या अनुषंगाने त्याच्या जीवनामध्ये परमेश्वर त्याला कधी भेटू शकत नाही आणि त्याला सार्वकालिक जीवन देखील मिळू शकत नाही. जरी त्याने सगळ्या आज्ञा पाळल्या परंतु स्वार्थी बनला आणि स्वतःची खाच खळगी भरण्यासाठी त्याने प्रयत्न करून त्या अनुषंगाने त्याने सगळा पैसा मिळवला, कमावला आणि मोठमोठे इमले बांधले तरी त्याचं तारण होणार नाही. आणि ह्या अनुषंगाने प्रिय बंधूंनो, येशू आपल्याला एक महत्त्वाची शिकवण आज देत आहे की जे तुम्हाला देवाने दिलेलं आहे ते दुसऱ्यांना द्या आणि इतरांना दिल्यामुळेच आपण मोठे बनतो आणि परमेश्वर आपल्या त्यागाची किंमत लक्षात घेऊन त्याप्रमाणेच आपलं तारण करतो.